सरांच्याकडे हो. सुटला 42 सुटला, लढत चालू आहे 42 मध्ये. तोंडावले प्रेक्षक सावध उभा, आदतचं मैदान आहे, वासरं पुसतायत, थोडस पाठीमागे सरा. लढत चालू आहे, दोघात लढत चालू आहे. पड्याल मुश्रीफ आड्याल मुश्रीफ नाही, आटीला आड्याल पड्याल मुश्रीफ नाही वाटतं, पड्याल कुराड आहे.
गट क्रमांक 12चा निकाल. या ठिकाणी 12 मध्ये ऑब्जेक्शन आलेलं पाय फोडा असण्याचं. या ठिकाणी आयोजक आणि तालुका कमिटीनं ते निकाल पाहिला आणि निकाल पहिला 2 नंबर तासावल्या गाडीला दिला होता. क्रिशा प्रणव हारुगडे, गुरुप्रसाद कुंभार पाडी या गाडीचा निकाल कॅन्सल केला जातोय. आणि तिथं तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न, आई नवलाई देव प्रसन्न, हरीश शेठ पोपळे, Sai fabrication, Shambhu Martand fans club Waluj या गाडीला निकाल देण्यात आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन आहे. दोन्ही गाडी मालक आपण लक्षात घ्यायचं आहे. 12व्यात ऑब्जेक्शन होता पाय फोडा असण्याचं, त्यासाठी या ठिकाणी पंच, आयोजक, यात्रा कमिटी आणि तालुका कमिटी यांनी सर्वांनी मिळून तो ऑब्जेक्शन पाहिला आणि निकाल दिला.
सोडा 42.